अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर रोडवरील लादी नाका परिसरात एका भरधाव टेम्पोने सायकलस्वार आणि रुग्णालयासमोरील दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. 15 मार्च रोजी पहाटे 5:15 वाजताच्या दरम्यान अंबर केअर रुग्णालयासमोर हा भीषण अपघात घडला. भरधाव टेम्पोने सायकलस्वारासह दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिली. या अपघातात नौदलातून निवृत्त झालेले शिवप्रसाद गौड हे गंभीर जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शिवप्रसाद गौड हे सकाळी सायकलिंगसाठी घरातून बाहेर पडले असताना त्यांच्या मागून भरधाव वेगाने आलेल्या एका टेम्पोने त्यांना जोरदार धडक दिली. धडकेनंतर टेम्पोचा वेग कमी न होता थेट हॉस्पिटलच्या आवारात उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जाऊन तो टेम्पो धडकला. अपघाताचा हा संपूर्ण घटनाक्रम रुग्णालयाच्या CCTV कॅमेऱ्यात देखील कैद झालाय. अपघातानंतर शिवप्रसाद गौड यांना तातडीने अंबर केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने मुलुंडच्या फोर्टिस रुग्णालयात हलवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
15 तारखेला सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला. आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून आहेत, ती बाहेर जाऊन बघतीये तर आमचे ॲम्ब्युलन्स असतात बाहेर साईडला लावलेले, तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर. त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं. त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती. त्याला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे. तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं. क्रिश ते एक आहे ट्रान्सपोर्ट, त्याची गाडी होती, त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला. त्या अपघातामध्ये आमचे दोन ॲम्ब्युलन्स, आमची जी फार्मासिस्ट आहे मेडिकल स्टोअरची त्याची ॲक्टिवा, एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक एम्प्लॉई आहे अझीम नूरखा पठाण, तो पण इंज्युअर झालेला आहे. तो अझीम नूरखा पठाण जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता. सकाळी सैरी करून, रमजानचा महिना आहे, तो सैरी करून उभा होता, फोनवरती चॅटिंग करत होता. त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि बाकीचं आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे, त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे. गाडीची स्पीड आणि तिथून तो ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते, जर कधी तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक अँड ड्राईव्हचा आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंगसाठी जात होता सायकलवरती एक्झरसाईजसाठी, त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे. हो, आम्ही तक्रार नोंदलेली आहेत. आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहे, तिचं तर पूर्ण ती पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे. आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डियक ॲम्ब्युलन्स, कारण आम्हाला कार्डियक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डियक ॲम्ब्युलन्स असते, तर कार्डियक ॲम्ब्युलन्स जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. आता ते आम्ही त्याची तक्रार जी अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्टमध्ये दिलेली आहे. अंदाजे मला 5 ते 7 लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे. याच्यामध्ये जखमी व्यक्ती जो आहे त्यांना मेंदूमध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेनमध्ये ब्लीड झालेली आहे आणि त्याची वाचण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते. कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं, त्याचं कोणी नातेवाईक नव्हता, पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ असताना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच व्हेंटिलेटरवरती टाकलं, नाही तर ते पेशंट जागीच्या जागी गेले असते. त्यांना फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडमध्ये शिफ्ट केलेलं आहे. अजून पण ते व्हेंटिलेटरवरती आहे, पण त्यांची वाचण्याची शक्यता नाही, कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही. मेंदूमध्ये खूप रक्तस्राव झालेला आहे.